आज आपल्याबरोबर अ, सिल्लोड अ, सोयगाव विधानसभा मतदारसंघातील पालोद या गावातील अ, शांताराम पाटील उघडे साहेब आज आपल्यासोबत आहे आणि आपण त्यांच्याकडून अ, एक जाणून घेऊ की यावर्षी सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अ, कोण बाजी मारल पाटील साहेब?
अब्दुल सत्तार साहेबच बाजी मारणार आहे.
नेमके अब्दुल सत्तार साहेबच का मारतात?
अब्दुल सत्तार साहेबांनी कामं बहुत केलेले आहे आणि शेतकऱ्यासाठी आमच्यासाठी म्हणजे पहिले त्यांनी एक रुपयात पीक पीक विमा दिला आम्हाला. एक रुपयात पीक विमा कोण देतं? आणि त्यांनी अंमलात आणला ना, तो दिला ना, आमच्या खात्यावर आला ना पैसे. आणि प्रत्येक प्रत्येक गावात म्हणजे सगळ्या गावात त्यांनी गा भरपूर कामं केलेले आहे. आमच्या गावात गट्टू बसवून दिले. पुणे पालोद गावात आमच्या ते केटीवेअरला मंजुरी करून आणून दिली आत्ता. आधी म्हणजे आम्हाला जायला रस्ता राहत नव्हता पाणी जर आलं तर, म्हणजे आहे रस्ता दुसरीकडून, पण मग इथं त्यांनी जरा जास्त हे केलं, जास्त वर्दळ तिथून आहे तर त्यांनी ते आम्हाला का करून दिलं, वर केटीवर बांधून दिले, भरपूर कामं करून दिले त्यांना आमच्या गावात. असे प्रत्येक गावात केलेले, म्हणजे आमच्याच गावात नाही, प्रत्येक गावात. आणि ते म्हणजे असं हे नाही करत, जात पात धर्म नाही पाहत ते, ह्यो मग त्यो मग सगळे त्यांचेच आहे.
म्हणजे सिल्लोड सोयगाव विधानसभा.
असं म्हणजे त्या जातीवर तर हे करतच नाही ते.
आणि अ, समजा तुमच्या दृष्टीनं अ, तुम्हाला असं म्हणायचं समजा की अब्दुल सत्तार यांनी कुठेतरी विकास कामं केलेले आहे.
केले कुठेतरी नाही केलेच, पूर्ण कामं केलेले त्यांनी आणि अजून भरपूर निधी आणलेला आहे आणि अजून आणणार. आता हे पंचवार्षिक आता निवडून आले, निवडून तर शंभर टक्के आले, एक लाख म येणार, निवडून येणार आहे ते.
एक लाखाच्या लीडनं समजा.
हां, एक लाखाच्या लीडनं निवडून येईन आणि ते परत मंत्री होणार आणि परत आम्हाला निधी देणार. आम्हाला म्हणजे सगळं खेड्यापाड्यालाच देईन, आमच्याच गाव काही हे नाही आहे, पण मग सगळ्या गावाला देता बुवा ते.
आज समजा अ, सिल्लोड तालुक्यामध्ये समजा आपल्या दादांच्या नंतर अ, सत्तारच मंत्री झाले.
तर दादा दादा आमचे श्रद्धास्थान आहे, आमच्या रक्तात दादा आहे. तसं त्यांनी जे दादानी काम केलेलं आहे, दादानी पहिले सिल्लोडमध्ये भरपूर शासकीय कार्यालय आणलेले आहे आणि परत त्यांनी आता दादाचा स्टॅच्यू हे आंबेडकर चौकात उभारणार आहे.
आंबेडकर चौकीत.
तर त्याच्यामुळं आम्ही सत्तार सेटलाच हे करणार आहे, काहून की आमच्या रक्तात दादासाहेब आहे आणि दादासाहेबाच्या पावलावर पाऊल टाकून हे चालले आणि त्यांच्यामुळं आम्हाला ते निवडूनच देणार आम्ही त्यांना.
म्हणजे अ, जो समजा दादासाहेबांच्या अ, विचाराचा वारसा ठेवल त्याला समजा तुम्ही मतदान किंवा निवडून आणणार समजा.
पावलावर पाऊल हां हां करणार, निवडून आणणार. म्हणजे आलेले ते निवडून आलेले, आत्ता सध्या एक लाखाच्या मताने ते निवडून आलेले.
आणि अ, कुठेतरी अ, आपल्या जे प्रॉपरचं गाव आहे समजा पालोद गाव, तर ह्या गावामध्ये कुठेतरी विकास झाला का?
विकास भरपूर झालेला आहे ना.
काही असे एक दोन कामं सांगता येईल का आपल्याला?
आमच्या गावात त्यांनी मंदिरासमोर हे बांधून गट्टू टेक गट्टूचं काम केलेलं आहे. पुन्हा सभागृह झालेले आहे, आमच्या सगळ्या समाजाला सभागृह दिलेले आहे त्यांनी, भरपूर कामं केले ना. आणि आम्ही पाणी विशेष म्हणजे आमच्या पाणी आम्हाला आठ दिवसाला यायचं, तर आता ते रोज पाणी येतं.
त्यांच्यामुळं भरपूर कामं केले ना त्यांनी. आम्हाला डायरेक्ट एक्सप्रेस लाईन दिली, भरपूर कामं केलेले त्यांनी.
म्हणजे अ, कुठेतरी जी शेतकऱ्यांना जी अडचण होती समजा ती कुठेतरी आता
हा, ती त्यांनी आमची हे केलेली आहे. शेतकऱ्यांची म्हणजे आमच्या गावचं पाणी म्हणून राहिलो मी, शेतकऱ्यांची तर शेतकऱ्यांच्यासाठी तर भरपूर कामं केलेली त्यांनी. पीक विमा दिला एक रुपयात, अजून काय पाहिजे? अजून भरपूर पोखरामधले भरपूर हे का कामं करून दिले, सगळे कामं केले ना. आणि शेतकऱ्याला याच्यानंतर पण करतच राहणार ते. जर निवडून तर येणारच आहे, निवडून आल्यानंतर मंत्री तर होईनच, मंत्री झाल्यानंतर परत देणार,
म्हणजे जी विकासाची गंगा आहे समजा ते चालूच राहणार,
ती चालूच राहणार. म्हणजे सिल्लोड तालुक्याला बारामती करून टाकणार, होणारच आणि करून टाकणारच.
होणारच. आता आता अब्दुल सत्तारांना जर समजा पालोदकरांचा पाठिंबा मिळाला समजा इथून तर
पालोदकर म्हणजे आमचे डी डी आर साहेब आहे, रामदास पाटील पालोदकर आहे, यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, आम्ही त्यांच्या पाठीमागच आहे. ते जे सांगशील ती पूर्व दिशा, आमचे डी डी आर साहेब जे सांगतील ती पूर्व दिशा राहते. आणि साहेब असं कोणतंच काम करत नाही की त्यांच्यामुळं दुसऱ्याला हे म्हणजे धोकाबत हे होईन बा.
बरोबर, म्हणजे कार्यकर्ते अडचणीत येणार नाही समजा.
साहेब काहीच नाही, कोणालाच नाही, कधीच कोणाचं मन दुखवत नाही डी डी आर साहेब बी.
म्हणजे तुम्ही अ, सगळ्यात जर तुमच्या बोलण्यातून असं लक्षात येतं की तुम्ही समजा अब्दुल सत्तारांपेक्षा डी डी आर साहेबांच्या काय जवळ म्हणजे कार्यकर्ते
हा, आम्ही डी आम्ही डी डी आर साहेब जे सांगतील ती पूर्व दिशा. पण डी डी आर साहेब सगळे कामं व्यवस्थित हे हे करून देतात.
मॅनेजमेंट डी डी आर साहेबांनी जो निवडून आणायचा ते निवडून आणायचा आणि जो पाडायचा तो पाडायचा समजा.
हा, तो पाडाचा डी डी आर साहेब ते करू शकतात,
जे निर्णय ते घेतील समजा ते निर्णय तुम्ही अंमलात मान्य करा.
ते आम्हाला मान्य आहे आणि आम्ही ते करतोच. त्यांनी कधी काही सांगितलं तर आम्ही ते करणारच.
आता तालुक्यातले जे समजा एक चोवीस उमेदवार उभे, अब्दुल सत्तार यांच्या पुढे समजा एक सुरेश बनकर पण उभे, तर त्यांचं कसं वाटतं तुम्हाला?
हां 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 काय आहे आता, जे विकासाची गंगा जिथं वाहती, बरोबर आहे की नाही, तर त्या माणसाला कोणी निवडून देणार आहे ना. आता हे निवडून आलेले येणार तर नाहीच आहे ना आता, मग त्यांच्याविषयी बोलून काय फायदा आहे मला?
नाही बोलून फायदा नाही, पण आता एकंदरीत तालुक्यामध्ये असं चित्र दिसतं की समजा सुरेश बनकर पण निवडून येते, याच्याकडे आपण कसं बघता?
येत नाही निवडून ते. आता लोक काय म्हणतात, नुसते हवा हवा करत असतात, नंतर काहीच होत नाही. एक पुरा नुसती ही तोंडापुरती हे राहती बस, शेवटपर्यंत टिकत नाही.
म्हणजे हवा वीस पर्यंत टिकणार नाही समजा, तुमचं म्हणायचं आज चालू आहे.
वीसपर्यंत, एकवीसला बावीसला आमचंच गुलाल आत्ताच पडेल आमच्या सत्तार सेटच्या अंगावर गुलाल
आता पालोदकरांनी जर पाठिंबा दिला म्हणल्यावर बोलायला तर पडणारच आहे.
पडलेलाच आहे ना. आम्ही सांगितलं ना पडलेला आहे. आम्ही म्हणजे आमची पूर्ण हे म्हणजे गरीब जनता सगळी खेड्यातले
अं, तर तरी पण समजा अं, पालोद या गावची अं, लोकसंख्या बघ अं, बघता समजा तर पालोद या गावातून तरी किती मतदान होईल बा?
सत्तर टक्के मतदान होईल आमच्या गावात.
म्हणजे व इकडं समजा
हा, एक गट्टा सत्तर टक्के, मग दहा वीस टक्के राहतच ना, त्याला काय हे थोडी करणार.
एक गट्टा सत्तर. आता विरोधक अब्दुल सत्तार यांच्यावरती आरोप करतात की जे कामं झाले ते बोगस झाले, त्याच्यानंतर
नाही नाही, पाहणाराचा दृष्टिकोन हा चांगला पाहिजे. पाहणारांना जर दृष्टिकोन चांगला असता तर त्यांना हेच कळलं ना की बुवा यांनी कामं काय के काय केलेले आहे, तर ते प्र परफेक्ट कामं केलेले आहे ना. नाव ठेवणाऱ्याला नाव ठेवल्याशिवाय प्रगती होत नसती. आता त्यांच्या मागं जर कोणी लागलं नाही तर ते बी प्रगती प्रगतीपथावर जे जाणार आहे त्यांच्या मागं जर असंच जर बोलत राहिले तर ते मग हुशार होत चालते ना. नवीन काम बुवा कसं करावं, काय करावं, नवीन प्रोसेसिंग नाही हे चांगले करावं.
आणि अ, सिल्लोड सोयगाव तालुक्यातील अ, जे आपले युवक आहे समजा, तर हे अ, जे युवक आहे, युव युवक अ, कोणाच्या पाठीमागं असतील समजा?
हां, सत्तार सेठच्या मग.
आता तुम्ही जर समजा तर तुम्ही युवा व्यापारी असं म्हणलं तर तुम्हाला समजा काही हे नाही, अ, तुम्ही युवा व्या व्या- व्यापारीच आहे तर त्याच्या मा
हां, त्यांची सत्तार सेठ मागच राहणार आहे पूर्ण व्यापारी. व्यापारी तर आहेच आहे, पण नवीन वि पिढी पण सत्तार सेठ मागच आहे. का की त्याला कारणं आहे ना. कारणं म्हणजे सत्तार सेठ मंत्री झाल्यानंतर काही पण प्रगती होणारच आहे. कोणाचं काम रुकलं नाही असं कधी झालंच नाही. सत्तार सेठकडं माणूस गेला आणि तो वापस आला असं कधीच नाही झालं, माझ्या आयुष्यात तर नाही झालं. त्याच्यामुळं सत्तार सेठच निवडून येणार.
अ, पालोद गावामधून आपल्याबरोबर शांताराम पाटील होते आणि त्यांचं म्हणायचं असं झालं की अ, मान्य श्री अ, जे डी डी आर साहेब आहे, तर जे डी डी आर साहेब आम्हाला आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही शंभर टक्के पालन करू. डी डी आर साहेब अ, असो किंवा अ, रामदास पाटील पालोदकर असो, यांनी जर सूचना दिली समजा की याला निवडून आणा, त्याला निवडून आणायचं, ज्याला पाडा त्याला पाडायचं समजा. हे होते आपल्याबरोबर शांताराम पाटील.